काय म्हणते ते? कुठं कुठं चालू आहे? हा बघ, या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगतो, नीट ऐका आता, वातावरण थंड ठेवा फडणवीस साहेब. आम्ही मुंबईत शांततेत आलेलो आहे, शांतता ठेवायची. पत्रकार बांधवांना विनंती, हे त्यांच्यापर्यंत फडणवीस साहेबाकडे पोहोचा. फडणवीस साहेबाच्या चाळीस पन्नास पोलिसांनी गळ्यात आमचे रुमाल स्वयंसेवकाचे बिल्ले घातले, रुमाल घातल्यात आणि टोप्या घातल्यात. रस्ते अडवतेत वाशीकडं, तिथं विनोद पोखरकर आहे, त्यांनी हे भांडं फोडलं सगळं आणि पोरांच्या गाड्या अडवून पोराला ते पोलीस म्हणतात पाटलांनी सांगितलंय गाड्या घेऊन वापस जायचं. एक ध्यानात ठेवा फडणवीस साहेब, इतकी वाईट आणि नीच वेळ येईन तुमच्यावर, भगवे रुमाला पोलिसाला घालायची वेळ येईन आम्हाला कधी वाटलं नव्हतं. आणि तुम्ही मराठे पाठवून पाठवून कुठं पाठवता मुंबईच्या बाहेर. जर तुम्हाला असंच करायचं असेल तर महाराष्ट्रातले तुमचे आमदार खासदार मंत्री सुद्धा आम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर पाठवावं लागतील. मग तुम्ही जर आमचे लोक मुंबईच्या बाहेर पाठवणार असले तर आम्ही आमचे आमचे पोरं गावाकडे जाणार, हे पण सांगतो. पण आमच्या तिकडे असणारे तुमचे आमदार खासदार खासदार तुम्हाला पिढ्यांना पार इकडेच सांभाळावं लागते, हे पण ध्यानात ठेवा. आम्ही मग महाराष्ट्रात त्यांना राहून देणार नाही. हे देवेंद्र फडणवीसांनी ताबडतोब थांबवा. वाशीकडं काही ठाण्याच्या कोपऱ्यात, कल्याणकडं हे चाललेले प्रयोग तत्काळ थांबवा. कारण तुम्हाला हे पोराला तुम्ही तुमच्या पोलीस रुमाल घालून सांगते, पाटलांना सांगितलं गाड्या घेऊन माघारी जा. हे तुम्ही पहिलं बंद करायला लावा तुमच्या पोलिसाला, आणि त्या पोलिसांना पहिलं सस्पेंड करा. ते कोण कोण आहेत भगवी रुमाल घातले.
आणि याच्या पलीकडे तुम्ही जर ही गोष्ट थांबवलीच नाही फडणवीस साहेब, होऊन होऊन काय होईल तर आमच्या पोराला माघारी गावाकडे जावं लागेल एवढंच होईल. पण राज्यात तुमची एवढी दशा तुमच्या आमदार खासदार मंत्र्याची होईल, त्यांना लेकरा बाळा सहित आमच्या महाराष्ट्रात मग आम्ही राहून देणार नाही तुमच्या एका चुकीमुळे. ही बी शब्द आता ध्यानात ठेवा. काय होईल मग हे सगळ्या पोरा इथून माघारी जाते, पण पुन्हा महाराष्ट्रात तुमचा आमदार खासदार मंत्री राहू शकत नाही हे तुम्हाला मग थोड्याच दिवसात दिसत. ती वेळ येऊ देऊ नका.
अ, नितेश राणे यांनी एनडीटीव्हीशी बोलताना असं म्हटलंय, तुम्ही जर आमच्या नेत्यांना शिव्या घातला तर आम्ही सुद्धा तुम्हाला शिव्या देऊ आणि त्या अधिक प्रकारच्या शिव्या असतील.
कोण म्हणलं?
मंत्री नितेश राणे.
चिचुंद्री, अंगावर एक बी केस नसलेली चिचुंद्री लाल दिसती, नुसती वळती. चिचुंद्रीचा आवाज कवा ऐकला तुम्ही? त्याचा आणि तिचा सारखाच आहे, न्याऊ करते नुसती, खलास. आणि लगेच हगती हगती का लगेच निघती. आमच्या नेत्याला जर बोलले तर आम्ही सुद्धा शिव्या देऊ. अरे बेट्या, नेता नाही येतो आज जात येतो शहाण्णव कोळी म्हणतो तू स्वतःला, काय याचा शहाण्णव कोळीवर भंगार तू? नेता बाप नाही तो, समाज बाप येतो. शहाण्णव कोळीतला शहाण्णव कोळीच असं असतं, शहाण्णव कोळी ही मायबाप त्याची जनता असते, नेता बाप नसतो त्याचा शहाण्णव कोळीचा. तू एक काम कर, तू शहाण्णव कोळीचा नऊ काढून टाका, सहाच राय, मग कवर चाटेव नेत्याची, रातभर चाटेव. आता मी दादाला काही बोललो का? दादा म्हणजे राणे साहेबाला, मग तो बोलायला पाहिजे. मी निलेश साहेबाला काही बोललो का? मग तो बोलायला पाहिजे. तो नेत्याचा तो काय संबंध? तू काय वेगळ्या बेटातला जन्मालेला आहे का? वेगळ्या बेटात पैदा झाला का तू? दादाचं अस्सल रक्त आहे ना ते, ते मराठ्याला सोडून असं कसं काय वागायला लागलं या काय की? माझं एवढंच सांगणं आहे पुन्हा एकदा आता शेवटचं, दादाला म्हणजे मोठ्या राणे साहेबाला, दादा आणि निलेश साहेब, मी तुम्हाला आता तीनदा सांगितलं आतापर्यंत, त्याला समजून सांगा. आता मी हे उपोषणात, तुम्ही जर त्याला समजून नाही सांगितलं आणि ते नीट जर नाही राहिलं, त्याला असा लाल करतो ना एखाद दिवशी, त्याला वाटत असं ना आम्हाला भेटेच ना, आमच्याकडे गुंडाच्या टोळ्या, आता मी कोलितो तो कोट टोळ्या.
मला माहित आहे तुझी दादागिरी कुठे रे, शंभरला होती ती बी उठली तुझी दादागिरी. आता लय झालं का चार दोन जहाज उचलते समुद्रात, सगळं माहिती आहे मला तुझी कुंडली, ती बी देवारा होईल लवकरच. तू मला खोल घरात घुसायला लावू नको. तुला कोणी वाजतात भेटला नसन, पण मी अस्सल शहाण्णव कोळी मराठ्यांची अशी अवलाद आहे का तो बुडच बशी. निलेश साहेबांनी दादाने त्याला एकदा सांगाव, नसता मी परिणामाचा विचार करणार नाही. आणि दादाला निलेश साहेबाला चांगला माहिती आहे पोट्ट काय चीज. बस झालं आता, बस झालं, गळून गेलो मी. कवर मोबाईल दाखवतो. कोणचं स्टिकर काढायला लागलं दाखव मला. नाव लिहून घेतलं का पोलिसाचं? नाव लिहून घेतलं का पोलिसाचं? काय होतं त्याच्या बिल्ल्यावर लिहिलेलं तुम्ही लिहून घेतलं का? आंदोलन संपल्यावर मी लावतो चौकशी त्याची, तुम्ही टेन्शन नका. आता बदला अधिकारी घातले मी असे माझ आलेले, तुला माहित नसेल आणखी, मी माझ आलेले लय अधिकारी घातले आतापर्यंत. मी घालतो त्याला त्रास दिल्याबद्दल, त्याचं नाव लिहून घ्या. बस झालं, धन्यवाद. आता मग आता लाईट बंद करायचं करू दे, आपला जनरेटर लावा, आपले मराठीचा अवलाद आहे. देवेंद्र फडणवीसचा वेगळा विषय.
काही ठिकाणी उपर्ण आचरण त्याला पाणी दिलं जात नाहीये दुकानामध्ये आंदोलकाला. एका आंदोलकाने ही गोष्ट लोकमतला सांगितली.